लाल कोवळ्याचे मी घारगे केलेले आहे, याला बोंडसुद्धा म्हणतात. हे बघा, एक कोवळं घेतलेलं आहे, लाल भोपळा म्हणतात याला. पुण्याकडे याला, पुण्या साईडला आणि मराठवाड्यात याला घारगे म्हणतात, पण आमच्याकडे विदर्भात याला बोंड म्हणतात, याच्यापासून जे तयार होतात त्याला. आणि हे कोवळं आहे लाल, तिकडं भोपळा पण म्हणतो. पुष्कळ ठिकाणी वेगवेगळे नाव आहे याला. तर हे असं लाल कोवळं आहे छोटं, हे मी घेतलेलं आहे एक. हे बघा, हे कापून घ्यायचं छान आणि याच्यातले जे आतमध्ये बिया आहे त्या पूर्णपणे अशा चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने पण तुम्ही काढू शकता. पूर्ण बिया छान काढून घ्यायच्या, याच्यामधल्या आतमधचा भाग पूर्ण स्वच्छ करून घ्यायचा. आणि ह्या बिया पण कामी येतात. ह्या बिया एका कागदावर ठेवून किंवा ताटलीत ठेवून तुम्ही वाळू घालायच्या आणि त्या बियाचे पण वरचे साल निघतात आणि आतून छान त्या बिया खाण्यासाठी आपल्याला चांगल्या लागतात. तर तुम्ही त्या बियासुद्धा वेस्ट जाऊ देऊ नका. आणि हे बघा, अशा फोडी करून घ्यायच्या आपण कोवळ्याच्या. आणि हे कोवळं आता पूर्ण हा मागचं साईड आपण काढून घेऊ, एका शिलणीच्या साहाय्याने शिलून टाकायचा पूर्ण. हे बघा, असं शिलून टाकायचं पूर्ण कोवळं. आणि हे असे फोडी फोडी करून आपण पूर्ण एका गंजामध्ये आपण त्याला शिजासाठी ठेवून देऊ आता. तर आता मी हा एक गंज घेतलेला आहे, त्यामध्ये अशा फोडी ठेवायच्या पूर्ण. पहिले तुम्हाला वाटलंच तुम्ही पाण्यानं धुवून टाका आणि मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं ते शिजण्यापुरतं आणि गॅसवर ठेवून याला शिजवून घ्यायचं छान. झाकून द्या तुम्ही आणि झाकून हे पाच मिनिटात छान शिजून येईल. आता हे बघा, तुम्हाला दाखवते मी, हे कोवळं किती छान शिजलेलं आहे. असं चाकूच्या साहाय्याने तुम्ही पाहू शकता. हे बघा, अलगद चाकू चालला आहे त्याच्यामध्ये. हे आता छान शिजलेलं आहे. आपण याला आता उतरवून घेऊ आणि थंड करून घेऊ छान, कारण का याच्यात जे पाणी असते ते पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर आता आपण एक एक फोड पूर्ण काढून घेऊ, एका झाकणीत किंवा ताटलीत तुम्ही काढून घ्या. आणि याच्यात जे पाणी आहे खाली ते पण फेकून द्या. पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. आणि ह्याच गंजात आपण जास्त भांडे न भरवता आपण ह्याच गंजात त्याला साखरेत टाकून शिजवून घ्यायचं आहे डबल. तर आता हे गंजातलं पाणी मी टाकून दिलं आणि हे जे फोडी आहे त्याला आपण छान हलक्या हाताने पिळून याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. याच्यातलं जर पाणी नाही काढलं ना आणि आपण असंच साखर टाकली तर हे शिजायला खूप वेळ लागेल याचा पाक व्हायला, म्हणून याच्यातलं पूर्ण पाणी चांगलं काढून घ्यायचं. हे बघा, असं हाताच्या साहाय्याने दाबून घ्या तुम्ही छान आणि पूर्ण याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि असं गंजात टाकायचं. ह्याच गंजात घ्या. आणि हे आता मिश्रण आपल्याला पूर्ण चांगलं हाताने याला मॅश करून घ्यायचं, तरी याचा गर मोठ्या वाटीने एक वाटी तरी होईल तो. हे बघा, असं पूर्ण पाणी निघालेलं आहे. हे पूर्ण पाणी फेकून द्यायचं आपण, पूर्ण चांगलं दाबून काढून घ्यायचं आणि हे पाणी आता आपण टाकून द्यायचं तिकडे. आणि हा गर आता पूर्ण चांगला हाताच्या साहाय्याने तुम्ही पूर्ण एकजीव करून घ्यायचं. पूर्ण चांगले एकजीव केल्यानंतर यामध्ये ही जी वाटी आहे, ह्या वाटीच्या एवढा हा गर आहे. मी ह्या वाटीने 1.5 वाटी साखर टाकणार आहे याच्यामध्ये, कारण का याच्यामध्ये आपल्याला नंतर कणिक पण भिजवायची आहे, तर त्याच्यामुळे गोडवा त्याचा कायम राहिला पाहिजे. हे बघा, असे साखर टाकून पूर्ण चांगले एकदम मॅश करून घ्यायचं चांगलं. पूर्ण साखर टाकून छान कालवून घ्यायचं याला. आणि एकजीव झाल्यानंतर हे आपण गॅसवर शिजवायला ठेवणार आहे आता, म्हणजे ह्या साखरेचा चांगला पाक झाला पाहिजे आणि हे मिश्रण पूर्ण घट्ट आलं पाहिजे. हे बघा, गॅसवर ठेवलेलं आहे मी. गॅस थोडासा मीडियम साईजच ठेवा, मोठा ठेवला तर हे जळण्याची शक्यता असते खालून, कारण का याच्यात साखर असल्यामुळे. आणि हे गॅसजवळच राहून हे फिरवत राहायचं. हे बघा, फिरवल्यानंतर असं होईल, ते पूर्ण साखर विरघळून जाईल आणि त्याला पाणी सुटेल असं. आता हे चांगलं आपण होऊ द्यायचं आणि याचा छान घट्ट पाक होईल आणि हे मिश्रण पण थोडंसं घट्ट होईल. आता हे असं फिरवत फिरवत राहिल्यानंतर छान लालसर कलर येईल याला. आणि हे बघा, किती छान कलर आलेला आहे, आपण पाहू शकता. आता हे सगळं मिश्रण छान घट्ट झालेलं आहे. हे बघा, हे एका परातीमध्ये टाकून घ्या तुम्ही आणि थंड करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण एका परातीत टाकून. आता याच्यात टाकण्यासाठी आपल्याला कणिक भिजवायची आहे. हे थंड होतपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊ. हे बघा, मी 2 वाट्या मोठ्याच वाटीनं त्या कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये 1 चमच आता मी मीठ टाकलेलं आहे. आणि ही जशी आपण पोळ्याला कणिक भिजवतो ना, तशी पूर्ण कणिक भिजवून घ्यायची. पोळ्याचा जसा पोळ्यासाठी आपण गोळा करतो तशी. आणि पूर्ण ते कणिक भिजवल्यानंतर हे जे मिश्रण होतं आपलं थंड झालेलं ते घ्यायचं. हे बघा, हे थंड झालेलं मिश्रण आहे आता पूर्ण. आता हा गोळा आहे कणकीचा भिजवलेला, तो कणकीचा गोळा आपण त्यामध्ये आता मिक्स करायचा. हे मिक्स करताना खूप थोडीशी मेहनत लागेल, पण पदार्थ चांगला होईल. आता हे पूर्ण कणिक त्याच्यात मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. आता काही गाठी पण होतात, त्या पूर्ण हाताच्या साहाय्याने आपल्याला चांगल्या पूर्ण गाठी विरघळून टाकायच्या आहे. हे बघा, असं हाताच्या गादीच्या साहाय्याने चांगलं याला पूर्ण मिक्स करायचं त्याच्यामध्ये.
पूर्ण चांगल्या तऱ्हेनं मिक्स झाले पाहिजे. आता हे बघा पूर्ण मिक्स झाले याच्यामध्ये, तरी काही गाठी आहेच यामध्ये, तरी ह्या पूर्ण आता मी अशा हाताच्या साहाय्याने पूर्ण चांगल्या याला मॅश करून घेणार आहे. कारण कणिक भिजवलेली होती, कोणी याच्यात कोरडी कणिक पण टाकून करतात, पण कोरड्या कणकीचे जे आपण करतो ते थोडेसे कडक होतात आणि हे एकदम छान मऊ लुसलुशीत असे आपल्याला हे घारगे आपल्याला आमच्याकडे बोंड म्हणतात त्याला कोवळ्याचे, ते एकदम छान आणि लुसलुशीत होतात, खाण्यासुद्धा एकदम चांगले वाटत आहे. त्यामुळे असे हाताच्या साहाय्याने चांगली त्याला मॅश करून घ्यायची, पूर्ण कणकीच्या जेवढ्या गाठी असेल त्यामध्ये चांगल्या फोडून टाकायच्या आणि पूर्ण छान झाली म्हणजे त्यामध्ये आता अर्धा चमच हा सोडा टाकलेला आहे मी, त्यामध्ये सोडा टाकून घ्यायचा आणि अजून चांगल्या तऱ्हेने त्याला मिक्स करून घ्यायचं आपण पूर्ण. हे बघा पूर्ण कणिक मिक्स झालेली आहे त्यामध्ये. हे बघा आता सारणामध्ये छान मिक्स झालेली आहे. हे असं पातळ राहील, हे बघा इतकं पातळ असते हे. आता आपल्याला हे भज्यासारखे टाकून तळून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई ठेवून तेल टाकायचं आणि गरम होऊ द्यायचं. एकदम गरम झाले नाही पाहिजे तेल, नाहीतर हे वरून जळतात आणि आतमधून कच्चेच राहतात. तर त्यामुळे मीडियम साईजचा गॅस करायचा आणि हे आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात हे मोठे मोठे म्हणजे भज्यापेक्षाही थोडेसे मोठे टाकायचे. तुम्ही पाण्याचा हात घ्या आणि त्यानंतर हे सारण घ्या हातामध्ये आणि असे मोठे मोठे तुम्ही भज्यासारखे टाकून घ्या आणि हे छान असे तळून घ्यायचे आहे सोनेरी कलरवर. आतून पण खूप छान शिजून येईल आणि फुगून येईल ते. हे बघा मी असे टाकून घेतलेले आहे यामध्ये. आणि हे टाकल्यानंतर आपल्याला थोड्या वेळाने त्याला फिरवायचं आहे, पलटी करायची आहे त्याला. आता हे असेच थोड्या वेळ होऊ द्यायचे छान. हे बघा त्याचा जेव्हा वरचा तो पीस कमी होईल तेव्हा थोडेसे पलटून घ्यायचे आपल्याला. टाकल्याबरोबर पलटवायचे नाही, नाहीतर ते पूर्ण फुटून जाईल. हे बघा पूर्ण असे छान पलटवून घ्यायचे. आता ते खालच्या साईडनं पण छान शिजतात आणि असे सोनेरी कलरावर एवढ्या मोठ्या मोठे छान फुगून आलेले आहे वर.
हे बघा, असे शिजून घ्यायचे याला चांगले. हे बघा किती छान सोनेरी कलर आलेला आहे यांचा. एकदम काळे झाले नाही पाहिजे वरून. आणि हे असे आपण सगळे आता शिजवून घेऊ त्याला. हे बघा, मी याचे भज्यासारखे पण टाकून ठेवले आहे, टाकून तुम्हाला दाखवलेले आहे. आता त्याच्यानंतर हे असे हातावरचे जे पुऱ्यासारखे जसे असतात ना तसे पण बोंड मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आता हे तर सहजच होतात, सगळ्यांना येऊन जातात, पण ते चार बोटावर करावं लागते तर ते थोडेसे कठीण आहे, तर ते जरा करण्याचा दाखवण्याचा प्रयत्न मी करते तुम्हाला. हे बघा, हे बोंड किती छान झालेले आहे, किती छान कलरही आलेला आहे आणि फुगले पण आहे. आता हे बघा, पाण्याचा हात घ्यायचा आणि असे हातावर करायचे, ते असे करायचे आणि असे पुरेसारखे सोडायचे हातावर, कारण का मिश्रण खूप पातळ आहे, त्यामुळे तेलात वगैरे टाकताना हातावर येऊ शकते. प्रॅक्टिस असेल त्यांनीच करा, अन्यथा थोडं सावधगिरीने करा. हे बघा, असे हातावर घ्यायचे आणि सारण टाकायचं त्यामध्ये, तेलामध्ये चार बोटावर असे फैलवून घ्यायचे त्यांना आणि असे टाकून घ्यायचे. हे पण असे पुरेसारखे छान फुगतात आणि खूप छान होतात. हे बघा, असे छान टम्म फुगून येईल ते वर. आता थोड्या वेळाने याला आपण पलटी करून घेणार आहे. हे पण लवकरच होतात, त्याच्यामुळं काही हे नाही आहे. हे बघा किती छान, हे इतके नरम होतात कापसासारखे छान आणि खायसाठी खूपच सुंदर लागतात. हे असे तुम्ही रेसिपी माझी करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि टाकत जाईल माझ्या चॅनलवर. हे बघा किती छान पुऱ्यासारखे शिजत आहे आणि हे पण आपण सोनेरी रंगावर छान तळून घेणार आहे. आता कढई लहान असल्यामुळे मी 3च टाकले आहे, नाहीतर 4-5ही टाकू शकली असते. हे बघा किती छान झालेले आहे, एकदम टम्म फुगतात आणि दोन्ही बाजूनं छान पुरीसारखे फुगतात ते. आता हे काढून घ्यायचे आहे आपल्याला, एक एक करून काढून घ्या तुम्ही. माझ्या हाताने थोडंसं तेल हे झालं होतं, उडलं होतं. बघा हे असे एक एक काढून घ्यायचे आणि हे खूप छान फुगतात आणि खूप चांगले पण लागतात.
तुम्हाला प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही ते भज्यासारखे करून पण ठेवू शकता, खाऊ शकता तुम्ही. हे असे हातावर तेल उडण्याची शक्यता असते. आता मला प्रॅक्टिस आहे त्यामुळे मी हे केले आहे असे. हे बघा किती छान बोंड दिसत आहे आपले आणि खायला पण एकदम गोड आणि चांगले झाले होते. असेच व्हिडिओ पाहत चला आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.